कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघातील शेकडो उबाठा कार्यकर्त्यांचा मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठी घडामोड. कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघातील हेत गावातील उबाठा गटाचे शेकडो कार्यकर्ते मंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षात प्रवेश करून सामील झाले. या कार्यकर्त्यांनी आज कणकवली येथे ओम गणेश निवासस्थानी मत्स्य व्यवसाय, बंदरे विकास मंत्री तसेच पालकमंत्री नामदार नितेश राणे यांची भेट घेऊन त्यांच्या कार्यशैलीवर समाधान व्यक्त करत पक्षप्रवेश केला. या कार्यकर्त्यांमध्ये उबाठा सेनेचे भुईबावडा पंचायत समिती मतदारसंघाचे निरीक्षक श्रीधर फोंडके, शाखा प्रमुख प्रभाकर राठोड आणि हेत ग्रामपंचायतीचे उपसरपंच राजेश फोंडके यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. तसेच गणेश फोंडके, राजेश फोंडके, शिवाजी डांगे, रवींद्रनाथ फोंडके, यशवंत फोंडके, नाना फोंडके, मारुती गुरव, सचिन गुरव, यश गुरव, सौरभ फोंडके, चंद्रकांत फोंडके, गावच्या माजी सरपंच व विद्यमान सरपंच प्रतीक्षा फोंडके, सत्यवान फोंडके, प्रमिला फोंडके डांगे, बाबू फोंडके, दीपक फोंडके व अनेक कार्यकर्ते यांनी प्रवेश केला आहे. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, त्या विभागातील प्रमुख भाजपा पदाधिकारी कदम यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Number one Nirdhar News, Kankavli.
Bharatiya Janata पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. नितेश साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. नितेश साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Pizins Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table.
लाकडी पाळणा तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा P G M furniture mall, P fifty, M I D C, Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.